वंदे वंदे। मंडळी, आज आपला भारत स्वतंत्र झाल्याबद्दलची या जल्लोषाची ही तिरंगा रॅली आणि त्या तिरंगा रॅलीला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडकं व्यक्तिमत्व, आपलं नेतृत्व माननीय अतुलजी सावे साहेब, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि आपल्या हक्काचा माणूस, बरोबर आहे ना? आज या रॅलीसाठी ज्यांनी आयोजन केलेलं आहे असे या मंडळाचे अध्यक्ष तरुण तडफदार आमचे मंडलाध्यक्ष निखिल महालेजी, या रॅलीचे संयोजक महेश दादा, शहराच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा उज्ज्वलाताई, सरचिटणीस रामेश्वर भाऊ, त्याचप्रमाणे या भागाचे माजी नगरसेवक सखाराम दादा पोळ, त्याचप्रमाणे चंद्रकांत भैया युवराळे, त्याचप्रमाणे सुप्रियाताई सांगळेताई, सर्वच उपस्थित माता भगिनींचं मी इथे स्वागत करतो। मंडळी, आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं. या स्वातंत्र्याच्या आधी आपण गुलाम होतो. इंग्रज आपल्यावर राज्य करत होते, आपला अनन्वित छळ करत होते. आपण शेतकरी होतो, आपल्या शेतातला माल उचलून नेत होते. अशा या इंग्रजांच्या तावडीतून आपली भारत माता स्वतंत्र करण्यासाठी तुमच्या माझ्या वारसदारांनी लढा दिला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी याचं नेतृत्व केलं. सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, स्वातंत्र्यवीर सावरकर या सगळ्या हुतात्म्यांनी आपला प्राण दिला, जीव दिला आणि त्याच्यामुळे आज आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालेलं नाही. की भारत माता आमची आहे, आमची माता आहे, पण आम्ही पारतंत्र्यात होतो आणि असं मिळालेलं स्वातंत्र्य आज आपले देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी या स्वातंत्र्याचा सन्मान करत गेले 3-4 वर्षापासून ही तिरंगा रॅली सुरू केलेली आहे. आपल्या स्वातंत्र्याचा, भारत मातेचा जल्लोष केला पाहिजे. हे स्वातंत्र्य, हा तिरंगा आमचा सन्मान बिंदू आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या स्वातंत्र्य झाल्यावर राज्यघटना दिली आणि तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला स्वाभिमानाने जगण्याचा एक हक्क दिला. पण आज आपल्यामध्ये काही जण मध्ये घुसतात, आपल्याच भारतात राहून आपल्या देशाच्या विरुद्ध चिथावणीखोर वक्तव्य करतात. आपल्या भारताच्या भावांवर झालेला मधला जो हल्ला आहे त्याच्यावर आपल्या पंतप्रधानांनी सिंदूरचं मिशन केलं, पण काही राजकारण्यांनी राजकारण करत या सिंदूर आमच्या या सैनिकांच्या बद्दल शंका घेतली, प्रश्न विचारला. हा त्यांचा अपमान आहे की नाही?
अशा या राष्ट्रद्रोही मंडळींपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आपण 18 पगड जातीचे बहीण भाऊ आहे. आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने राहतो, म्हणून आज आम्ही स्वतंत्र आहे. ज्या वेळेस आपल्यात फूट पडली होती त्यावेळेला आपण पारतंत्र्यात होतो. म्हणून आज आपल्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवाभाऊ माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात हा देशाचा विकास करायचा आहे. आपल्याला सावे साहेबांच्या त्यांच्या नेतृत्वात माननीय सावे साहेब काम करतात आणि आपल्या सगळ्यांचे कल्याण करण्यासाठी या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने ज्या योजना दिलेल्या आहेत ते या भारत मातेची सेवा करत आपण भारत मातेचे लेकर आहे. आपली सेवा करणं हे या भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे. या भावनेने सावे साहेब आपल्या सगळ्यांशी जोडलेले असतात. देवा भाऊंकडून आपल्याला पाहिजे ते हक्काने आणून देतात. त्यामुळे आज 13 तारीख, उद्या 14 तारीख आणि 15 तारीख, 3 दिवस आपल्या घरावर आपल्या लेकराच्या हातानं तिरंगा लावायचा आहे. हा तिरंगा आपले मंडल अध्यक्ष माननीय सावे साहेबांकडून हा तिरंगा आपल्याला मिळेल. हा तिरंगा 15 ऑगस्ट संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सरळ लावायचा आणि भारत मातेला वंदन करायचे. आपण सगळे एक राहू, विकास करू. बोला भारत माता की.